संभाव महापुराच्या पार्श्वभूमीवर यंत्रणा सज्ज ठेवा आमदार यड्रावकर यांचे प्रशासनाला स्पष्ट निर्देश शिरोळ तालुक्यातील संभाव महापुराचा धोका लक्षात घेता प्रशासनाने आपली यंत्रणा पूर्णपणे सज्ज ठेवून तालुक्यातील जीवित व वित्तहानी होऊ नये यासाठी सतर्क राहावे असे स्पष्ट निर्देश आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिले जयसिंगपूर येथील दिल स्वर्गीय शामरावांना पाटील नाट्यगृहात आयोजित संभाळ महापुराच्या परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी आयोजित बैठकीत ते बोलत होते या बैठकीत बोलताना आमदार येड्रावकर म्हणाले की दरवर्षीप्रमाणे यंदाही महापुराची शक्यता लक्षात घेता प्रशासनाने ग्रामस्थांच्या निवारा शेडची पूर्वतयारी करावी जनावरांचे सुरक्षित स्थलांतर त्यांच्यासाठी व्यवस्था व स्थलांतराच्या वेळी होणाऱ्या वाहन भाड्यावरील वाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी थे। आर विभागाने विशेष लक्ष ठेवावे असे त्यांनी सांगितले महापुरा लालमटी धरण जबाबदार आहे त्यामुळे धरणाची उंची वाढवू नये यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत याशिवाय महापुराच्या काळात केंद्रीय जल आयोगाचे निकष आहेत त्यांचे महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांनी पालन करून पाणी विसर्ग होण्याबाबत समन्वय ठेवावा त्यांनी यावेळी बोलताना केले ते पुढे म्हणाले की रस्ते रस्ते दुरुस्ती नाल्यातील पाण्याचा निचरा महापूर येण्या अगोदर झाले पाहिजेत याचे संबंध त्यांनी नोंद घेऊन कारवाई तात्काळ करावी शिरोळ तालुक्यातील प्रशासनाने त्यांच्या ताफ्यातील बोटींची डागडुजी तातडीने करून घ्यावी नवीन बोटींची आवश्यकता असल्यास जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाशी संपर्क साधून ती व्यवस्था करावी विशेषतः पूरप्रवण भागातील शासकीय अधिकारी ग्रामपंचायती पोलीस व कृषी विभाग यांनी एकत्रितपणे समन समन्वय ठेवून उपाययोजना राबवाव्यात सूचना देऊन स्थलांतराचे नियोजन करणे निवारा शेडची उभारणी जनावरांसाठी जागा निश्चित करणे व चाराची सोय करणे हे काम गांभीर्याने पार पाडावे उपाययोजना राबवताना कोणतीही जीवित किंवा वित्त आणि होणार नाही याची दक्षता घेणे आवश्यक असल्याचेही त्यांनी अधोरेखित केले बैठकीत तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी आपत्ती व्यवस्थापनासाठी तालुक्यात उपलब्ध असलेल्या जवान बोटी निवारा शेड व जनावरांच्या छावण्यांची माहिती सादर केली त्यांनी सांगितली की कुरुंदवाड येथील एस पी हायस्कूल टाकळीवाडी येथील गुरुदत्त कारखाना शिरोद येथील दत्त कारखाना कवठे गुलांद येथील लालबहादूर शास्त्री विद्यालय पदमाराचे विद्यालय पदमाराचे विद्यालय तसेच जयसिंगपूर शहरातील विविध शाळा व महाविद्यालय यांना निवारा शेडसाठी सूचना देण्यात आल्या आहेत गटविकास अधिकारी नारायण घोलप सहायक पोलीस निरीक्षक सत्यवान हक्के तालुका आरोग्य अधिकारी पांडुरंग खटावकर व शिवाजी गायकवाड यांनी ही पूरस्थितीत राबवण्यात येणाऱ्या विविध उपाययोजनांची माहिती दिली नागरिकांच्या सुरक्षतेसाठी सर्व विभागांनी एकत्रितपणे काम करावे यावर भर देण्यात आला या बैठकीला शिरोळ तालुक्यातील सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी ग्रामपंचायत सरपंच व सदस्य पूरप्रवण भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते उपस्थितांनी प्रशासनाच्या तयारीविषयी समाधान व्यक्त केले सातशे साडेसातशे मिलीमीटर जेव्हा अतिरिक्त पाऊस होतो त्यावेळेस सातशे मिलीमीटर पर्यंत दोन हजार एकोणीस ला ज्यावेळाकडे साधारण आठशे हजार तीनशे मिलीमीटरच्या पुढे आणि चारशे मिलीमीटरच्या दरम्यान आपल्याकडे सातत्यानं पाऊस राहतो त्याच्यावर चेक करून आम्ही चेक करतो सर आपले ग्रामीण भागातले चोपन्न निवारण केंद्र